नमस्कार मैत्रिणींनो, मी Dr Devyani sonawane माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुमच्या देखील डोळ्यांखाली काळी वर्तुळं तयार झालेली आहेत का? डार्क सर्कल्स तयार झालेले आहेत का? तुमची त्वचा अगदी पातळ काळपट पडलेली आहे का डोळ्यांखालची? तर काळजी करू नका, आजचं सेशन हे तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस आपली कमी वयामध्ये डोळ्यांखाली काळी वर्तुळं तयार व्हायला लागतात. डोळ्यांखालची त्वचा अगदी पातळ होऊन जाते, सैल पडायला लागते. तर ती कशामुळे होते, त्याच्यावर काय काय ट्रीटमेंट्स आहेत किंवा आपण अशा घरगुती काही टिप्स फॉलो करून त्यांना पूर्णपणे घालवू शकतो का? या ट्रीटमेंट्सचा नक्की 100% रिझल्ट मिळतोच का? सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूयात व्हिडिओजला. मैत्रिणींनो, डोळ्यांखाली काळी सर्कल येण्यास याची काय काय कारणं असतात? तर सर्वप्रथम असतो तुमचा सन एक्सपोजर. तुम्ही किती वेळ सूर्यप्रकाशाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहता त्यावर तुमची काळी वर्तुळे डिपेंड असतात. सूर्यप्रकाशात जर तुमचं जास्तीत जास्त वेळ बाहेर जाणं असेल, तेही विदाऊट सनस्क्रीन जर तुम्ही जात असाल तर तुमची काळी वर्तुळे वाढण्यास जास्त मदत होते. त्यामुळे सन एक्सपोजर हा त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर दुसरं असतं मैत्रिणींनो जेनेटिक्स, म्हणजे हेरिडिटरी. जर तुमच्या आईमध्ये किंवा बहिणीमध्ये किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये काळी वर्तुळं होण्याची सवय असेल तर तुमची देखील चेहऱ्याच्या त्वचेवर काळी वर्तुळं होण्याची शक्यता जास्त असते. प्रत्येकाला असेलच असं नसतं, पण असण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर तिसरं कारण आणि महत्त्वाचं कारण आहे मैत्रिणींनो, ते म्हणजेच एजिंग प्रोसेस. एजिंग म्हणजे जसं जसं तुमचं वय वाढत जातं तसं तसं तुमची त्वचा ही कोलाजनचं प्रमाण कमी कमी होत जातं आणि तुमची त्वचा अगदी पातळ होऊन जाते. आपल्या डोळ्याखालचा जो हा भाग असतो मैत्रिणींनो, आपल्या चेहऱ्याच्या स्किनपेक्षा डोळ्याखालचा भागाची स्किन ही अतिशय पातळ असते. त्याचबरोबर तिच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ऑइल सिक्रेट करणारे ग्रंथी नसल्यामुळे तिच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप कमी असतं. त्याच्यामुळे तिथं हायड्रेशन मेंटेन न राहिल्यामुळे ती त्वचा अगदी कोरडी निस्तेज व्हायला लागते. त्यामुळे आपल्या चेहऱ्यापेक्षा आपल्या डोळ्याखालची त्वचा खूप काळपट आणि सैल देखील दिसायला लागते. त्यानंतर असे काही आजार आहेत ज्याच्यामुळे तुमच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे येऊ शकतात. त्याच्यामध्ये सर्वप्रथम येतो मैत्रिणी ॲनिमिया. जर तुमच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण खूप कमी असेल तर तुमच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं लवकर यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर टीबी असेल किंवा किडनीचे काही डिसिजेस असतात, लिव्हर डिसिजेसमुळे देखील तुमच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं येण्यास सुरुवात होते. तर मग अशा याच्यावर आपण काय काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? हो, असे मेडिसिन्स आहेत, बाजारात नक्की मिळतात मेडिसिन्स, पण त्या मेडिसिन्स कसे वापरायचे आणि किती काळापर्यंत वापरायचे हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण त्याच्यावर रिझल्ट नक्की मिळवू शकतो. मैत्रिणींनो, कोजिविट नावाची एक फेअरनेस क्रीम असते, म्हणजे ती तुमच्या टोन हा ब्राईट करत असते. ॲक्च्युअली ती फेअरनेस क्रीम नाही आहे, पण तिच्यामध्ये जे काही घटक आहे ते तुमच्या स्किनचे पॅचेस कमी करण्याचा प्रयत्न करतो. स्किनवर जो डार्कनेस आलेला असतो तो कमी करण्याचा प्रयत्न केला जातो त्या क्रीमद्वारे. ती क्रीम देखील तुम्हाला फक्त रात्री आणि डोळ्यांच्या खालीच लावायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तुमचा चेहरा साफ नॉर्मल पाण्याने धुवून तुम्हाला सनस्क्रीन लावायचं आहे. त्यानंतर व्हिटॅमिन सीचं सिरम देखील तुमच्या डार्क सर्कल्सवरच एक चांगलं काम करतं. व्हिटॅमिन सीमुळे तुमचा ब्राईटनेस वाढतो, अँटीऑक्सिडंट्स तुमच्या स्किनला मिळतात आणि तुमची स्किन अगदी फ्रेश, ताजी, तजेलदार होण्यास तुम्हाला मदत मिळते. रात्री झोपताना व्हिटॅमिन सीचा तुम्ही डोळ्यांच्या खाली किंवा डोळ्यांच्या आजूबाजूला मसाज केला आणि रात्रभर तसंच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही नॉर्मल पाण्याने धुवायचं. हेच कंटिन्यू तुम्ही 3 महिने करून बघा, तुमच्या डार्क सर्कलवर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल. त्यानंतर मैत्रिणींनो, आता आपण बघूयात अशा काही गोष्टी ज्याच्यामुळे तुम्ही डार्क सर्कल होण्यापासून वाचू शकता, म्हणजे प्रिकॉशनरी पार्ट आहे. मैत्रिणींनो, तुम्ही उन्हात जाण्यापूर्वी डोळ्यांवर गॉगल वापरायची सवय लावा. गॉगलमुळे तुमच्या चेहऱ्यावर सूर्यप्रकाश डायरेक्टली न पडता तुमच्या डोळ्यांचं संरक्षण देखील होऊ शकतो आणि काळी पडण्यापासून तुम्ही वाचवू शकता. गॉगल तुम्हाला वापरणं खूप गरजेचं आहे. त्यानंतरच बाहेर जाताना तुम्ही हॅट्स वापरा, पूर्ण फुल स्लीव्हचे कपडे वगैरे वापरा. पण डोळ्यांखाली जर तुम्हाला प्रोटेक्शन हवं असेल तर तुम्हाला गॉगल वापरण्याची खूप जास्त गरज आहे. त्यानंतर अशा काही ब्लड टेस्ट असतात. जर तुम्हाला डाऊट असेल की शरीरात रक्त कमी आहे किंवा आपल्या किडनीचा आजार असू शकतो, तर त्यावेळेस तुम्ही CBC नावाची एक टेस्ट असते, त्याच्यामध्ये तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण तुम्हाला समजू शकता. त्यावेळेला तुम्ही CBCची टेस्ट करा, तुम्हाला तुमच्या रक्ताचं प्रमाण समजेलच. त्याच्यावरून तुम्हाला त्यामुळे जर ॲनिमियामुळे जर का तुमचे डार्क सर्कल असतील तर तुम्ही ॲनिमियावर ट्रीटमेंट घेतली तर तुमचे डार्क सर्कल देखील कमी होऊन जाणार आहे. त्यानंतर येतं मैत्रिणींना युरिन रुटीन नावाची एक टेस्ट असते, ज्याच्यामध्ये जर तुम्हाला किडनीचे इन्फेक्शन वगैरे असेल तर त्यामुळे देखील तुमचे डार्क सर्कल्स येण्यास सुरुवात होत असते. जे ह्या इन्व्हेस्टिगेशन टेस्ट केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानुसार तुमचं सोल्युशन देखील तुम्हाला सापडेल. मैत्रिणींनो, तर चला आता आपण जाऊयात व्हिडिओच्या पुढच्या पार्टकडे. तर आता मी तुम्हाला अशा काही घरगुती टिप्स सांगणार आहे मैत्रिणींनो, ज्या तुम्हाला 6 ते 8 महिने रेग्युलरली फॉलो करायच्या आहेत. त्याच्यामुळे तुमचे डार्क सर्कल्स हे खूप बऱ्यापैकी प्रमाणात कमी होणार आहे. मैत्रिणींनो, डार्क सर्कल्स हे पूर्णपणे जात नसतात ते, पण ते बऱ्यापैकी प्रमाणात तुम्हाला कमी करता येऊ शकतात. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम येतो, तुम्हाला मी 3 प्रकारचे लेप सांगणार आहे. तर सर्वप्रथम असतं ॲलोवेरा, एक नॅचरल ॲलोवेराचे जेल घ्यायचं, त्याच्यामध्ये 3 थेंब तुम्ही व्हिटॅमिन ईचं ऑइल म्हणजेच व्हिटॅमिन ऑइल जे असतं ते मिक्स करायचं आणि त्याचा लेप बनवून हलक्या हाताने तुम्ही डोळ्यांच्या आजूबाजूला त्या तेलाचा मसाज करा. त्या तेलाचा मसाज केल्यानंतर तुम्हाला अगदी स्ट्रेस रिलीफ झाल्यासारखं वाटेल, तुमच्या डोळ्यांवरचा ताण गेल्यासारखं वाटेल. ते तेल तुम्ही रात्रभर चेहऱ्यावर मुरू द्या आणि दुसऱ्या दिवशी नॉर्मल पाण्याने चेहरा धुवायचा. त्याच्यामुळे काय होणार की तुमच्या डोळ्यांवरचे जे काळी वर्तुळ आहे ती कमी होण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त मदत होणार आहे. त्यानंतर पुढची टीप आहे मैत्रिणींनो, मध. मधामध्ये अँटीऑक्सिडंट सोबतच एक चांगलं सुदिंग प्रॉपर्टी मधामध्ये असते. मधासोबतच तुम्ही 2-3 व्हिटॅमिन ईचं ऑइल मिक्स करा, त्याच्याने देखील तुम्ही मसाज करू शकता. त्यामुळे देखील तुमची काळी वर्तुळ बऱ्यापैकी प्रमाणात कमी होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं असतो याच्यामध्ये बटाट्याचा रस. मैत्रिणींनो, बटाट्याचा रस तुम्ही पूर्ण बटाटा शिजून घ्यायचा, त्याचा रस काढून तर तुम्ही त्याचा पूर्ण रसाने डोळ्यांच्या आजूबाजूला मसाज करा आणि 15 ते 20 मिनिटानंतर तुमचा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून बघा. तुम्हाला इन्स्टंट चेंज असा दिसणार आहे, कारण त्याच्यामध्ये असतं स्टार्च. स्टार्चमुळे तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग देखील कमी होतं आणि डोळ्यांच्या आजूबाजूची काळी वर्तुळे देखील कमी होण्यास तुम्हाला मदत मिळू शकते. त्यानंतर जर तुम्हाला दिवसभरात वेळ मिळाला तर काकडीचे 2-3 स्लाइस तुमच्या डोळ्यांवर ठेवा. अर्ध्या तासानंतर तुम्ही चेहरा नॉर्मल पाण्याने धुवा. तुम्हाला थंड देखील वाटेल आणि तुमच्या चेहऱ्यावरची काळी वर्तुळे 6 ते 7 महिन्यानंतर तुम्हाला हळूहळू कमी झालेली जाणवतात. मैत्रिणींनो, आणि डार्क सर्कलचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की तुम्ही प्रॉपर झोप नाही घेत. आजकाल आपण स्क्रीन टाईम आपला वाढलेला आहे. आपण रात्री 11-12 वाजेपर्यंत देखील मोबाईल बघतो, त्यामुळे देखील आपल्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे येण्यास सुरुवात होत असते. त्याच्यामुळे प्रॉपर अशी स्लीप घ्या, म्हणजे प्रॉपर झोप घ्या. तुम्ही रात्री जवळजवळ 6 ते 8 तासांची झोप तुम्हाला खूप आवश्यक असते. 6 ते 8 तास झोप घेतल्यानंतर शक्यतो तर तुम्हाला डार्क सर्कल्स होणार नाहीत. त्यानंतर भरपूर पाणी प्या, त्वचेला हायड्रेट ठेवा. तसं तुमची चेहऱ्याची त्याप्रमाणे डोळ्यांखालची त्वचा देखील हायड्रेट ठेवण्यासाठी तुम्हाला भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. कच्च्या पालेभाज्या खा, त्याच्यानंतर फ्रुट्स खा. अशा काही घरगुती टिप्स फॉलो करून तुम्ही तुमच्या डार्क सर्कल्सवर मात करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये कळवा जर तुम्हाला आणखी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असतील तर. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.